ब्राह्मणी गावाच्या मार्केटमध्ये पस्तीस वर्षांपासून ग्राहकांच्या सेवेत असलेल्या कुंभकर्ण परिवारानं भाग्यलक्ष्मी भांडी भांडार पाठोपाठ आता एक नवीन पाऊल टाकलं असून ब्राह्मणी बस स्टँड लगत मोदकेश्वर फर्निचर अँड ट्रेडर्स या प्रशस्त व सुसज्ज अशा भव्य दालनाचा शुभारंभ सोहळा सव्वीस जानेवारी रोजी अकरा वाजता होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. ब्राह्मणी गावात कुंभकर्ण परिवारानं सर्वात आधी भाग्यलक्ष्मी भांडी भांडार सुरू केलाय. ग्राहकांना पूर्वीपासून विविध वस्तूंच्या माध्यमातून सेवा दिली. ब्राह्मणी गावात व्यवसाय सांभाळत परिसरातील विविध गावातील यात्रेत दुकाने लावत ग्राहक वर्ग वाढविला. दिलीप शेठ कुंभकर्ण यांची व्यवसायाची परंपरा पुढे घेऊन जात बदलत्या काळानुरूप व्यवसायातील बदल लक्षात घेऊन आता संकेत कुंभकर्ण यांनी ब्राह्मणी बस स्टँड परिसरातील मार्केटमध्ये मोदकेश्वर फर्निचर अँड ट्रेडर्सच्या नावानं मोठी भर पडली आहे. आता या नव्या व्यवसायाला ग्राहकांच्या भूमिकेत आपल्या सदिच्छा व शुभेच्छा महत्त्वपूर्ण आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी शुभेच्छारूपी आशीर्वाद देण्यासाठी सव्वीस जानेवारीच्या शुभारंभ मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, असं आवाहन संकेत दिलीप कुंभकर्ण यांनी केलं आहे.